दादा, अ, मुख्यमंत्री असं म्हणतात की मला गुलाबी रंगाची गरज नाही, माझा रंग पांढरा आहे, जो कोणत्याही रंगाला फिका करतो.
पांढरा रंग सगळ्यात चांगला स्वच्छ असतो. का मी पण आज पांढरा शुभ्र घातलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणतात ते योग्यच आहे. तुम्ही काय करता मीडिया, हे असं म्हणलं ते तसं म्हणलं, तुमचं काय तुमचं काय. मग मुख्यमंत्र्यांच्या बद्दल मी काहीतरी म्हटलं, अजित पवारांनी त्याला हे उत्तर दिलं. अरे कशाचं काय, आपला आपला चांगला गणेशोत्सव आहे. उद्या विसर्जनाचा कार्यक्रम सगळ्या महाराष्ट्रात होणार आहे. चांगला आजचा आजचा दहावा दिवस गणेशोत्सवाचा, दहा दिवस चांगल्या पद्धतीने गेलेले आहेत. सगळीकडे भाविकांचा उत्साह बघायला मिळाला. तुम्ही पण सगळ्या चॅनलवाल्यांनी अतिशय व्यवस्थितपणे, बऱ्याच लोकांना जाऊन दर्शन घ्यायला जमत नाही, रांगेत काही तास उभं राहायला जमत नाही, काही तब्येतीची काय परिस्थिती असते, काही बाहेर भागातले असतात आणि त्यांना एक आकर्षण असतं पुण्यातल्या काही गणपतींचं, मुंबईतल्या काही गणपतींचं. पण ते सगळं काम तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने करताय. त्यांना घरात बसल्या दर्शन घडवण्याचं हे पण त्रिवार सत्य.